Hello everyone, welcome back to my channel. So आज आपण काही आसने पाहणार आहोत जी बेली फॅटसाठी उपयुक्त आहेत. bellyfat हा आजकाल खूप वाढणारा इश्यू आहे. सो ही आसने रोज करा आणि फरक नक्की बघा. सो yoga करण्यापूर्वी आपण 3 वेळेस ओम म्हणू. ओ ओ ओ. लक्षात ठेवा, yoga करण्यापूर्वी नेहमी तुम्ही ओम चॅन्टिंगना सुरू करू शकता आणि त्याच्यानंतर सूक्ष्म व्यायाम नक्की करा. सूक्ष्म व्यायाम केल्याने काही इजा होत नाही आणि आपण योगासाठी पण रेडी होतो. सो आजचं पहिलं आसन आहे आपलं भुजंगासन. भुजंगासनसाठी मॅटवरती आपल्याला पोटावरती झोपायचं आहे. ओके, आपले दोन्ही हात चेस्टच्या बाजूला, दोन्ही पाय जोडायचे, थोडा गॅप असेल तरी पण चालेल. इनहेल करत आपल्याला आपली बॉडी वरती उचलायची आहे आणि होल्ड. माझ्यासोबत करा तुम्ही पण. Inhale, exhale. Relax. लक्षात घ्या, भुजंगासन करताना किंवा कोणतंही आसन करताना आपल्याला आपला श्वास होल्ड नाही करायचा. ह्याचं मी तुम्हाला दुसरं व्हॅरिएशन दाखवते. आता हे आपले जे कोपरे आहेत ते आपल्याला आपल्या बॉडीजवळ आणायचे आहेत असे, आणि फक्त आपल्या नाभीपर्यंतच आपल्याला शरीर वर उचलायचं आहे. होल्ड. लक्षात ठेवा, आपल्याला एक आसन कमीत कमी 30 सेकंड होल्ड करायचं आहे. भुजंगासन केल्याने आपले जे पोट आहे ते पूर्ण स्ट्रेच होतं, त्याने आपलं bellyfat कमी होण्यास मदत होते. आजचं आपलं दुसरं आसन आहे भुजंगासन प्लस बालासन याचे आपण 20 सेट करणार आहोत. ठीक आहे, हे पण बेली फॅटसाठी एकदम छान एक एक्सरसाइज आहे. ओके, भुजंगासन इनहेल, बालासन एक्झेल. भुजंगासन 1, बालासन. माझ्यासोबत करायचंय. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20. Relax.
बालासनमध्ये 10 second normal breathing.
आपण करणार आहोत पुढचं आसन, ज्याचं नाव आहे धनुरासन. धनुरासन करताना परत आपण आपल्या चेस्टवर झोपणार आहोत. ओके, दोन्ही पायाच्या मध्ये गुडघ्यांच्या मध्ये गॅप घ्यायचा आहे. आपल्याला दोन्ही पायांना पकडायचं आहे. ओके, इनहेल करत वरती, होल्ड, रिलॅक्स. आपण प्रत्येक आसन हे 10 ते 20 सेकंद सुरुवातीला करणार आहोत. त्याच्यानंतर हळूहळू स्पीड वाढवत आपल्याला ते 30 सेकंडपर्यंत न्यायचं आहे. ओके, आता आपण करणार आहोत एक परत एक्सरसाइज. यामध्ये काय करायचं आहे, पायामध्ये गॅप, पाय असे उभे. ओके, 20 रिपिटेशन. उजव्या हाताने डाव्या टाचेला हात लावायचा आहे, डाव्या हाताने उजव्या, असं आपल्याला 20 रिपिटेशन करायचे आहेत. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20. बिगिनर असाल तर 20चा एक सेट करा. जर तुम्ही yoga रोज करत असाल तर तुम्ही 20चे 2-3 सेट पण करू शकता. ठीक आहे, ह्याच्यानंतर आपण वळणार आहोत पुढच्या आसनाकडे, ज्याचं नाव आहे बोट आसन, ज्याला आपण नौका आसनही म्हणतो. सगळ्यात पहिले पाय सरळ. आता आपल्याला हे मी बिगिनर लेवलचं सांगते, ठीक आहे. पाय स्ट्रेट आणि हात त्याच्या बाजूला, त्यामुळे इथे प्रेशर भेटतं आणि तेच आपल्याला पाहिजे. मी आता अजून एकदा करणार आहे, तुम्ही पण माझ्यासोबत करा. इनहेल करत लक्षात घ्या, श्वास कुठेही थांबून ठेवायचा नाहीये. आपल्याला नाकातून श्वास घ्यायचा आहे, नाकातून सोडत राहायचा आहे. आता आपण करणार आहोत सर्वांगासन. सर्वांगासनसाठी पाठीवरती झोपायचंय. इनहेल करत आपल्याला दोन्ही पाय वरती न्यायचे, हात आपल्या कमरेला सपोर्ट द्यायचा आणि दोन्ही पाय वरती. हे आसन ज्या प्रेग्नेंट लेडीज आहेत, ज्यांना पिरियड सुरू आहेत किंवा ज्यांचा हाय बीपी आहे त्यांनी हे आसन करू नये आणि बाकीच्यांनी पण तुमच्या yoga टीचरच्या अंडरच हे आसन करावे. हे आसन आपण आरामात 1 मिनिट होल्ड करू शकतो. या आसनाने पूर्ण बॉडी आपली टोन होते, म्हणूनच याला सर्वांगासन असं म्हणतात. रिलॅक्स. दोन्ही पाय खाली आणायचे हळूहळू, झटका न देता. पूर्ण बॉडी रिलॅक्स. आता आपण काही एक्सरसाइज करणार आहोत. यामध्ये आपण आपल्या मानेला उचलायचंय आणि आपल्या क्रॉस नीला टच करायचंय असं. 1 2 3 20चा एक सेट करायचा आहे. स्टार्ट. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20. Relax. Normal breathing. आता दोन्ही पाय जवळ घ्यायचे, दोन्ही पायाच्या मध्ये गॅप नाही ठेवायचा आहे, दोन्ही पाय एकमेकांना चिटकून आणि आपल्याला 20 रिपिटेशन करायचे. मान अशी उचलायची. 1 2 आपल्या करंगळीला किंवा अंगठ्याला हात लावायचा. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20. Relax. Normal breathing. आता आपण वळणार आहे आपल्या पवनमुक्तासन पुढच्या आसनाकडे. पवनमुक्तासनने आपलं डायजेशन पण प्रॉपर होतं, त्याच्यासोबतच बेली फॅटवर पण प्रेशर येतं थोडं. ओके, दोन्ही पायांना असं हग करायचं, इनहेल करायचं आणि एक्झेल करत आपलं फोरहेड आपल्या गुडघ्यांना लावायचंय. होल्ड.
Okay, relax. पूर्ण बॉडी रिलॅक्स सोडायची. मी एक आसन एक वेळेसच करून दाखवते, तुम्ही 2 ते 3 वेळेस करा आणि कमीत कमी 30 सेकंड होल्ड करायचा प्रयत्न करा. ओके, आता सगळ्यात बेली फॅटसाठी बेस्ट आसन आहे ते आहे आपलं प्लँक. ठीक आहे, प्लँक करण्यासाठी चेस्टवर झोपायचं, दोन्ही पायामध्ये थोडा गॅप, दोन्ही पायाशी वरती, दोन्ही हात इंटरलॉक. इनहेल करायचं आणि एक्झेल करत आपले गुडघे वरती, समोर पाहायचं, होल्ड, रिलॅक्स. पूर्ण बॉडी रिलॅक्स सोडायची. शवासन करणार आहोत. शवासन करण्यासाठी पाठीवरती झोपायचंय, पूर्ण बॉडी रिलॅक्स सोडायची आहे. पायामध्ये गॅप, हाताचे तळवे आकाशाकडे, नॉर्मल ब्रीदिंग, गाल आपला एक साईडला झुकलेला. शवासन हे आपण योगामध्ये कधीही स्किप करणार नाहीये. आपण दिवसभर काम करून जी झोप घेतो ती झोप जेवढी इम्पॉर्टंट आहे तेवढंच शवासन हे इम्पॉर्टंट आहे. 5 मिनिट शवासन करायचं आहे. 5 मिनिट शवासन झाल्यानंतर डाव्या साईडने उठायचंय.
3 ते 4 वेळेस आपण डीप ब्रीदिंग करणार आहोत. Inhale, exhale, inhale, exhale, inhale, exhale, relax. Okay, so bellyfat हा आपल्याला काही अचानक आपल्याला फॅट नाही जमा झालाय, आपल्याला हे खूप वर्षांनी आपण खाल्लेल्या बाहेरच्या गोष्टींमुळे किंवा जेनेटिक प्रॉब्लेममुळे पण झालेला असतो. सो bellyfat करण्यासाठी कन्सिस्टन्सी लागते, 1 महिना 2 महिना आपल्याला रोज ही आसने करायची आहेत, जेणेकरून आपल्या बेली फॅटमध्ये जी फॅट आहे ती कमी होईल. आणि आपल्याला फिटनेससाठी जेवढा इम्पॉर्टंट yoga आहे तेवढंच इम्पॉर्टंट डाएट पण आहे. सो डाएटकडे मेनली लक्ष द्या. घरी बनवलेले पदार्थ खा, बाहेरचे पदार्थ खाऊ नका. तळलेले, मैदा, शुगर कट केली तरी चालेल. So thank you so much for watching आणि प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब.